नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज shelake. माझा फोन नंबर आहे 9403231100. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Domastic violation, घरगुती हिंसाचार जर एखाद्या महिलेवर होत असेल तर त्यांनी केस दाखल करताना कोणकोणत्या प्रकारची काळजी घेणे किंवा कोणती कागदपत्र दाखल करणे गरजेचं असते किंवा काय माहिती आवश्यकता असते किंवा तुमच्या वकिलांना काय माहिती तुम्ही देणं गरजेचं होते, या संदर्भात थोडासा आपण हा आजचा व्हिडिओ पाहत आहोत. मित्रांनो, एखाद्या महिलेचा किंवा महिलेवर घरगुती हिंसाचार होत असतो त्यावेळी पती पत्नीमध्ये वाद निर्माण होऊन ती महिला मेहरबान कोर्टाकडे दावा दाखल करत असते. त्यामध्ये घरगुती हिंसाचाराची केस दाखल करत असताना नेमकी कोणती माहिती त्या महिलेनं वकिलांना दिली पाहिजे, त्या संदर्भात आपण पाहत आहोत. सुरुवातीला जर आपण बघितलं, केस दाखल करत असताना तुम्हावर तुमचं पती, सासू सासरे, ननंद, भावजा, दीर, जे काय तुमच्या घरामध्ये राहणारं संपूर्ण कुटुंब आहे, त्या संदर्भात तुम्हाला कोणकोणत्या व्यक्तीनं तुम्हाला त्रास दिला, तुमची छळवणूक केली किंवा आर्थिक पिळवणूक करण्याचा प्रयत्न केला, शारीरिक, मानसिक कोणत्या कोणत्या प्रकारचा तुम्हाला त्रास दिला, ह्या संदर्भात संपूर्ण लग्न झाल्यापासून ते तुम्ही त्या घरात असेपर्यंत संपूर्ण माहिती ही तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. माहिती देत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पतीनं तुमच्याशी केलेला व्यवहार, गैरव्यवहार, त्या संदर्भात सगळी डिटेल देणं गरजेचं आहे. तुमचा सासरा तुमच्याशी कसा असला, सासू कशी वागली, नणंद कशी वागली, ह्याचे ज्याचे त्याचे प्रत्येक सेपरेट माहिती तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. सासूनं दिलेला त्रास हे सांगा, सासऱ्यानं काय त्रास दिला हे, म्हणजे प्रत्येक व्यक्तीनं तुम्हाला दिलेल्या त्रासाबद्दल हे तुम्ही तुमच्या वकिलांना सांगत जावा. असं तुम्ही म्हणू शकत नाही की मला घरातल्यांनी सगळ्यांनी त्रास दिला. सगळ्यांनी एका वेळी त्रास देत नसतात, तर वेगवेगळ्या टायमिंगला, वेगवेगळ्या वेळी तुम्हाला घालून पाडून बोलणे वगैरे वेगवेगळी व्यक्ती बोलत असते, तर तिची संपूर्ण माहिती ही तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. ही एक महत्त्वाची पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या पतीचा इन्कम सोर्स, महिन्याला तो किती मिळवतो, हिची संपूर्ण माहिती आणि कागदपत्र. व्यवसाय असेल तर त्याचे IT returns, वार्षिक का असेल तर ती कागदपत्र, नोकरी करत असेल तर नोकरीचे एखादी पगार स्लिप किंवा त्या नोकरीच्या ठिकाणची माहिती, ह्या संपूर्ण अशा गोष्टी तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची प्रॉपर्टी वडिलार्जित असेल किंवा स्वमिळकतची प्रॉपर्टी असेल, तिची कागदपत्रसुद्धा तुम्ही तुमच्या वकिलाकडे देणं गरजेचं आहे. ही माहिती देता देता तुम्हाला DVच्या केसमध्ये तुम्हाला कोणकोणत्या सुविधा, सेवा पाहिजेत हे सुद्धा तुम्ही तुमच्या वकिलांना सांगणे गरजेचं आहे. तुम्हाला सुरुवातीला म्हणजे तुम्हाला कोर्टात जाण्या येण्याच्या खर्चापासून ते तुमचा परत त्या व्यक्तीने, तुमच्या पती सासू सासऱ्याने ज्यांच्यावर तुम्ही केस करणार आहे त्यांनी त्यांच्यापासून संरक्षण मिळण्यासाठी सुद्धा तुम्ही कोर्टामधून आदेश मागू शकता. पुन्हा तुम्ही त्या घरामध्ये राहण्याचा किंवा तुमच्या पतीनं तुमची राहण्याची व्यवस्था करण्याची सुद्धा सुविधा तुम्ही कोर्टाकडे मागू शकता. त्याचबरोबर तुम्ही पोटगीही मागू शकता. त्याचबरोबर तुमच्याकडे लहान मुलं असेल तर मुलाच्या संदर्भातला जो काही खर्च असेल तो सुद्धा मागू शकता. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट जर आपण बघितलं तर काही इतर ठिकाणी जर सुविधा तुम्हाला राहायचं असेल किंवा अशा पद्धतीनं काही तक्रार जी काय असेल तुमची ती तुमच्या वकिलांना तुम्ही सांगणं अतिशय गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनं तुमचे वकील तो संपूर्ण अर्ज तयार करून मेहरबान कोर्टाकडे दाखल करीत असतात. त्यामध्ये तुम्हाला दाखल करत असताना महत्त्वाचं म्हणजे तुमच्या लग्नाचे प्रूफ, नोंद असेल तर लग्नाची नोंदणीचं सर्टिफिकेट, लग्नातल्या याद्या, लग्नात झालेला संपूर्ण खर्च, लग्न कुठे झाले, कसे झाले, किती खर्च आला, तुम्हाला सोनं किती घातलं, तुम्ही त्यांना तुमच्या वडिलांनी नवऱ्याला सोनं किती घातलं, अशा पद्धतीनं संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या वकिलांना देणं गरजेचं आहे. दिल्यानंतर तुमचे वकील अर्ज तयार करत असतात. तो अर्ज एक म्हणताना तुम्ही 2 ते 3 वेळा आणि शांत डोक्याने विचार करून वाचणं गरजेचं आहे. संपूर्ण विचार करून अर्ज, प्रत्येक ओळीतलं वाक्य आणि वाक्य याचा संपूर्ण विचार केल्याशिवाय तुम्ही अर्जाची मेहरबान वकिलांना अर्ज दाखल कराय सांगू नका. आधी वाचून घ्या, समजावून घ्या. काही त्रुटी असेल तर परत तुमच्या वकिलांना माहिती द्या आणि त्या पद्धतीनं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला झालेल्या छळाची माहिती देऊन तुम्हाला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून तो अर्ज वकिलांना देऊन मेहरबान न्यायालयामध्ये दाखल करण्यासाठी सांगा. अशाच माहितीसाठी जर काय अडचण असेल तर माझा फोन नंबर 940 323 1100 आहे. ह्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि कायदेशीर माहिती ही मोफत तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्र.